मी पत्रात स्पष्ट म्हटलं आणि त्यांना पत्र मी शुद्ध मराठीत दिलेलं आहे या वेळेला प्रथमच नाशिक जिल्ह्यातला निफाट सहकारी कारखाना हा गेल्या काही काळापासून भ्रष्टाचार अनागोंदी अंतर्गत राजकारणामुळे बंद पडले शेकडो कामगार त्यांचे संसारांची धुलधान उडाली कामगार आणि कामगारांचे प्रतिनिधी हे वारंवार प्रयत्न करतात महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व कारखाने जे कारखानदार भाजपात गेले अजित पवारांबरोबर गेले त्यांना भरघोस मदत देऊन कारखाने चालू करण्यात आले त्यासाठी सुद्धा कोट्या कोट्यावधी कोट्या रुपयाचा निधी देण्यात आला काही कारखानदार थेट अमित शहाना भेटतात इथून त्यांना मदत मिळते तरीही निफाड कारखाना जो आहे शेकडो चुली त्याच्यावरती अवलंबून आहे तो कारखाना मुळात मधल्या काळामध्ये शिंदेंचं सरकार आल्यावरती विकत घेतला कोणीतरी विकत घेतला आणि विकत घेऊन थांबले नाही त्यातलं भंगार पंचवीस कोटीला विकलं नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज त्या कारखान्यावरती आहे आता नाशिक जिल्हा बँक तो कारखाना विकण्यासाठी प्रयत्न करते विकला जावा कायमचा कामगारांची पंचवीस ते तीस कोटीची देणी थकलेली आहेत पगार थकलेले आहेत ग्रॅज्युएटी प्रॉविडंट फंड एक दमडा न देता कारखाना विक्रीस काढणं हा फार मोठा अपराध आहे हा कारखाना चालू शकतो निफाडसारख्या ठिकाणी जिथं ऊस आहे इकडलं नेतृत्व सक्षम आहे तो कारखाना का चालवला जात नाही कारण तो कारखाना कोणाला तरी विकायचा आहे आणि विकून जमीन भंगार इतर गोष्टी विकून त्यात पैसे कमवायचे अनिल कदम त्या भागातले शिवसेनेचे नेते आहेत त्यांचं माझं आत्ता बोलणं झालं हा विषय त्यांनीच माझ्यासमोर मांडला मंगळवारी निफाडकरांचा मोर्चा प्रचंड मोर्चा निघतोय कारखाना चालू करण्याचा अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली त्यानंतर निफाड सहकारी कामगार संघ आहे त्यांचा एक मोठा मोर्चा निघतो मी स्वतः या विषयावरती अमित शहाच्या संपर्कात आहे आणि माझी विनंती आहे महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला कारखाना जर अमित शहानी चालू करून दिला तर सहकार मंत्री म्हणून ते खरोखर कर काम करत आहेत अशी माझी खात्री पटेल नाहीतर त्यांचं सहकार खातं हे बँका सहकारी बँका त्यातले प्रमुख साखर कारखानदार आपल्या पक्षात यावे त्यासाठी दबावाच्या राजकारणासाठी ते करतात ठीक आहे हा कारखाना त्यांनी चालू करून आम्हाला दिला पाहिजे निफाड सहकारी साखर कारखाना मंगळवारी हजारो कामगारांचा मोर्चा आमचे अनिल कदम काढतात तुम्ही आता असं म्हणालात की निपाळ संदर्भात तुम्ही अमित शहांशी संपर्कात आहात पत्र तर लिहिलेलं आहे अमित शहांशी तुमचा याविषयी व्यक्तिगत संवाद झालाय माझा मागच्या पार्लमेंटच्या काळामध्ये त्यांच्याकडे मी या संदर्भातली सगळी कागदपत्र त्यांच्या हातात दिली प्रत्यक्ष प्रत्यक्ष होय आमच्या मी ज्या कन्सल्टेटिव्ह कमिटीवर आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे आमचे त्यांच्याशी संवाद त्या संदर्भात होत असतो कामासंदर्भात आणि म्हटलं या कारखान्यामध्ये हा कारखाना प्रचंड भ्रष्टाचारामुळे बंद आहे आणि भ्रष्टाचार करणारे लोक तुमच्या पक्षाशी किंवा तुमच्या पक्षाच्या अलायन्सशी संबंधित आहेत तुम्ही त्याचा तपास करावा आणि पहिला कारखाना चालू करावा आणि मग गुन्हेगारांवर कारवाई करावी हा कारखाना मुळात कोणी विकत घेतला याचा शोध तुम्ही या आणि विकत घेण्या इतपत संपत्ती आली कुठून ह्याच्यामध्ये कारखान्याच्या त्या उद्घाटनाच्या वेळेला नव्यानं जेव्हा झालं उदकत घेतलं तेव्हा तिथे कोणकोण उपस्थित होते त्या सगळ्यात जे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेत आणि जे भंगारातून तीस कोटी रुपये जमा झाले ते सुद्धा ह्या लोकांनी गिळलेले आहेत कामगारांना काही मिळालेलं नाही माझं अमित विनंती आहे मागणी आहे की त्यात राजकारण न आणता कामगारांच्या चुली पेटायला हव्यात ही आमची भूमिका आहे आपण या देशाचे केंद्रीय सहकार मंत्री आहेत केंद्रामध्ये प्रथमच सहकार मंत्रालय स्थापन झालं आहे नाहीतर सहकार हा राज्याचा विषय आहे केंद्राचा नव्हता आपण मी सहकारातला एक फार मोठा कार्यकर्ता वगैरे सांगून गृह खात्याबरोबर आपण सहकार खातं घेतलेलं आहे त्याच्यामुळे सहकार खात्याची जबाबदारी आहे की सहकारातून उभा राहिलेला कारखाना कोणी भंगारात काढत असेल आणि त्याची विक्री हजार पंधराशे कोटीला करून माल मिळवणार असेल कामगारांची दिली देणार नसतील कामगारांचे पगार थकलेले आहेत कामगार रस्त्यावर आहेत अशा वेळेला माझी त्यांना विनंती आणि परत जेव्हा मी सहा तारखेला जाईन तेव्हा या कारखान्यासंदर्भात परत त्यांच्याकडे मी कामगारांच्या प्रतिनिधी संदर्भात बैठक मागणार आहे जर अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल नगरविकास मंत्री लाडके अमित शहाचे लाडके याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगणमत आहे एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल इतर काही प्रकल्प असतील महापालिका सत्तावीस महानगरपालिका नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल हा भ्रष्टाचार आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे त्यांना तो अधिकार आहे नुसतं चावचाव चावचाव रडून चालणार नाही ना किंवा बातम्या पेरून अशा खंबीरपणे राज्याचे महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याच्या भ्रष्टाचारावर त्यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे की कशाप्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे दोन लाख कोटीची कामं नगरविकास मंत्र्यांनी काढली मुंबईत त्याचा काही आता पत्ताच नाही ठेकेदारांना कामाचं वाटप झालेलं आहे आणि त्या दोन लाख कोटीवर पंचवीस टक्के आधीच घेतलेल्या विचार करा किती पैसे मी हे जबाबदारीनं बोलतो आहे नुसते कागदावर कामं काढली आहेत प्रत्यक्ष कामाचा पत्ता नाही दोन लाख कोटी रुपयांची कामं आपल्या नगरविकास मंत्र्यांनी ठेकेदारांना परस्पर, दि। परस्पर दिली परस्पर दिलेली आहे काही आता पत्ता रेकॉर्ड महापालिकेत त्याचा नाही पण ॲडव्हान्समध्ये दलाली घेतली आहे कमिशन घेतलं आहे पंचवीस टक्के म्हणजे किती हजार कोटी त्यांनी घेतले हा केंद्राचा पैसा आहे राज्याचा पैसा आहे हे बोलत ना हा जनतेचा पैसा आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचाराचं नाव काढल्यावर त्यांचा आत्मा तिळ तिळ चुटतो भ्रष्टाचार आचा काढतात त्याचा काढतात पन्नास वर्षापूर्वीचा काढतात अरे तुमच्या नाकासमोर एक वर्षात भ्रष्टाचार सुरू आहे तो काढा नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करा आणि महाराष्ट्रासमोर एक नवा पायंडा पाडा